नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे हरतालिका आणि हरितालिकेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करून प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. तर तसेच आपण सगळ्यांनी म्हणजेच की प्रत्येक स्त्रीनी आणि मुलींनी पण हे व्रत करायचं असतं. तर कुमारिकांनी हे व्रत त्यांना चांगला जोडीदार मिळावा म्हणून, भगवान शंकरासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करायचं असतं. आणि ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत तर त्यांनी हे व्रत आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करायचं असतं. तर इथं बघा, त्यासाठी मी लागलेलं सगळं काही साहित्य काढून घेतलं आहे. तर इथं विड्याची पानं आणि जे आपल्याला हळकुंड, खारीक, खोबरं असं लागणार आहे ते सुपाऱ्या वगैरे घेतल्या आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी दुर्वा, त्यानंतर वस्त्र कापसाचं घेतलं आहे. ओटीचं सामान म्हणजे आपल्याला माता पार्वतीची ओटी भरण्यासाठी जे सामान म्हणजे साहित्य लागणार आहे ते काढून घेतलं. आणि इथं आपल्याला पत्री घेत घ्यायची आहे. तर इथं मी प्रत्येक म्हणजे झाडाची पत्री बनवून घेतली आहे आणि माझ्याकडे तेवढी पत्री भेटली नाही म्हणून मी त्या पानांची जुडी बांधून घेतली. तर इथं वाळू पण घेतली आहे मी आणि इथं कापूर वगैरे घेतला आहे. म्हणजे जे आपल्याला पूजेमध्ये साहित्य लागणार आहे ते तुम्हाला समोर दिसेलच, ते घेतलं आहे. आणि इथं पाच प्रकारची फळं पण घेतली आहेत. तर फळामध्ये तुम्ही कुठले पण फळं घेऊ शकता. खरं तर सोळा फळांचा आणि सोळा पत्र्यांचा म्हणजेच की सोळा झाडांची पानं किंवा फांदी पण इथं घेऊ शकता तुम्ही. आणि ज्यांच्याकडे भेटत नाही त्यांनी मग पाच घेतलं तरी चालतं. तर बघा, त्यानंतर काय करायचं, आपल्याला जिथं पूजा मांडून घ्यायची आहे त्या पूजेच्या ठिकाणी व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं. आणि त्यानंतर जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे तिथं एक खाली हळदी कुंकानं स्वस्तिक काढून त्यावर आपल्याला चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचं आणि त्यावर पांढरे आणि शुभ्र वस्त्र असे अंथरून घ्यायचं. आणि मग त्यानंतर आपल्याला थोडंसं म्हणजे समोर रांगोळी काढून घ्यायची. तुम्हाला जशी रांगोळी काढायची आहे तशी तुम्ही इथं रांगोळी काढू शकता. आणि मग रांगोळी काढल्यानंतरच आपल्याला पूजेची सुरुवात करायची असते. तर चला आता पूजेला सुरुवात करूया. तर इथं बघा, पहिल्यांदा दिवे लावून घ्यायचे असतात आपल्याला. कुठलीही पूजा करताना अगोदर दिवा लावून घ्यायचा आणि दिवाला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून मग त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर तुमच्याकडे जर समया असतील तर इथं तुम्ही समया पण लावू शकता आणि निरंजन असतील तर निरंजन पण लावा, जे असेल ते चालतं इथं, तसं काही नाही. तर इथं बघा, पहिल्यांदा आपल्याला हळदी कुंकू वाहून मग अक्षता वाहून त्यानंतर फुलं अर्पण करायचं आणि मग त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथे एका प्लेटामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन मी त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करत होते. तर इथं तुम्हाला पण तसंच करायचं आहे आणि अभिषेक करताना आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणत आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ करून मग गणपती बाप्पांची पहिल्यांदा स्थापना करून घ्यायची असते. कुठलीही पूजा करताना अगोदर गणपती बाप्पांचीच पूजा करून घ्यायची असते, कारण प्रथम देवता म्हटल्यानंतर गणपती बाप्पांचीच पूजा अगोदर होत असते. त्यामुळे कधीही गणपती बाप्पांची अगोदर स्थापना करून घेऊनच दुसरी पूजा करून घ्यायची असते.
तर इथं बघा मी जो आपला चौरंग मांडून घेतला होता त्या चौरंगावर दोन विड्याची पानं ठेवली आणि मग त्या विड्याच्या पानावर आपल्याला थोडंसं म्हणजे तांदूळ ठेवायचे आणि मग त्या तांदळावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्याच्या अगोदर आपल्याला हळदी कुंकू टाकायचं म्हणजे व्हायचं तांदळावर आणि मग त्यानंतरच गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवल्यानंतर मग गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. तर इथं बघा मी गणपती बाप्पांना पहिल्यांदा हळदी कुंकू अर्पण केलं आणि मग त्यानंतर अष्टगंध लावायचा आणि अष्टगंध लावायचं झाल्यानंतर गणपती बाप्पांना पण अक्षदा व्हायच्या आणि मग अक्षदा वाहिल्यानंतर गणपती बाप्पांना फुलं अर्पण करायचं आणि मग त्यानंतर गणपती बाप्पांना झेंडूचं किंवा जास्वंदाचं फुल असेल तर जास्वंदाचं फुलं अर्पण करायचं. इथं माझ्याकडे म्हणजे लाल फुल नव्हतं म्हणून मी इथं जे झेंडूचे फुलं होते तेच अर्पण केलं आणि त्यानंतर जे एकवीस दुर्वांची जुडी होती ती जुडी अर्पण केली आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान वापराय वापरायचं नसतं. त्यानंतर इथं एका प्लेटामध्ये मी शिवलिंग बनवायला घेतलं. तर इथं मी प्लेट घेतलं आहे, तुम्ही इथं खाली पण बनवू शकता. तर इथं मी प्लेटामध्येच बनवत आहे. तर बघा मी दरवर्षी प्लेटामध्येच बनवते म्हणून इथं आज पण प्लेटामध्येच बनवत आहे शिवलिंग. आणि शिवलिंग बनवताना आपल्याला वाळूचंच बनवायचं आहे. तर आपल्या घरामध्ये जे पितळी शिवलिंग असतं ते नाही घ्यायचं किंवा दगडाचं असतं तर ते पण नाही घ्यायचं आपल्याला. तर आपल्याला हरितालिकेला हे शिवलिंग हे आपल्याला वाळूचंच बनवायचं असतं. तर प्रत्येकाने वाळूचंच बनवा आणि ज्यांच्याकडे म्हणजे वाळू नसेल अशांनी मातीचं जरी बनवलं तरी चालतं. तर मातीच्या शिवलिंगाला पार्थिव शिवलिंग म्हणतात, तर ते पण तुम्ही बनवलं तरी चालतं. तर इथं बघा हरितालिकेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला शिवलिंगाची स्थापना करून मग त्या शिवलिंगाचीच पूजा करायची असते आपल्याला. आणि ज्यांच्याकडे सखी आणि पार्वतीच्या मूर्त्या असतील तर त्यांनी ते मूर्त्या वापरू शकता आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी इथं साईडला आपल्याला वाळूचीच सखी आणि पार्वती पण बनवून घ्यायची आहे. तर ज्यांच्याकडे जसं म्हणजे आहे त्यांनी त्या प्रकारे पूजा करा. तर प्रत्येका प्रत्येकाची म्हणजे वेगवेगळी पूजा असते आणि प्र प्रत्येकाची शिवलिंग बनवण्याची पद्धत पण वेगळी असते. तर असं काही नाही, वेगळी पद्धत असेल तरी चालतं, कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तर इथं बघा मस्त असं शिवलिंग बनवल्यानंतर मग आपल्याला सखी आणि पार्वतीची पण बाजूला स्थापना करून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे सगळं करते वेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, उमा महेश्वर देवताभ्यम नमः या मंत्राचा जप करायचा असतो आपल्याला. हे शिवलिंग किंवा पूर्ण पूजा करते वेळेस आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्याला जेव्हा शिवलिंग बनवायचं असतं त्यावेळेस वाळू थोडीशी ओली करून घ्यायची. अगोदर तर धुवूनच घ्यायची वाळू, कारण वाळू ही आपण बाहेरून आणलेली असते आणि ज्यांनी म्हणजे विकत वाळू देतात त्यांनी पण कुठून कुठून वाळू आणलेली असते, त्यामुळे ती वाळू थोडीशी धुवून घ्यायची आणि मग त्यानंतरच शिवलिंग बनवायला घ्यायचं. तर इथं बघा मस्त असं शिवलिंग तयार झालं होतं आणि व्यवस्थित आणि खूप असं सुरेख दिसत होतं शिवलिंग. आणि मग इथं बघा मस्त असं तयार झाल्यानंतर मग मला इथं माता पार्वतीची आणि सखीची पण स्थापना करून घ्यायची होती. आणि आपल्याला यानंतर शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा असतो. तर इथं शिवपिंडीवर तुम्हाला म्हणजे पंचामृताचा अभिषेक करायचा असेल तर पंचामृताचा अभिषेक करू शकता. कोणाला म्हणजे दुधाचा करायचा असेल त्यांनी दुधाचा पण करू शकता. आणि इथं आपल्याला कच्चं दूधच लागणार आहे शिवपिंडीवर अभिषेक करायला, जसं की आपण श्रावण महिन्यामध्ये करतो तसंच इथं पण अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जे असेल त्यांना अभिषेक करा, नसेल तर तुम्ही साधा पाण्याने जरी केला तरी चालतं. आणि थंड पाण्याचाच अभिषेक करायचा असतो शिवलिंगावर. तर इथं बघा माता पार्वतीची आणि त्यानंतर सखीची पण स्थापना करून झाली. आणि यांच्यासाठी पण माता पार्वती आणि सखीसाठी पण आपल्याला पूर्ण ओटीचं सामान घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक ब्लाऊज पीस, हिरव्या बांगड्या, थोडंसं म्हणजे मंगळसूत्र, जोडवे हे असं बाहेर विकत भेटतं ते पण घेतलं तरी चालतं. आणि गजरा पण आणायचा माता पार्वतीसाठी हे ते. आणि त्यानंतर नारळाने पण ओटी भरतात, पण इथं मी काही घेतलं नाही नारळ वगैरे, पण तुम्हाला मी सांगते की नारळानं पण ओटी भरतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प पद्धत आहे पूजा करण्याची, तर तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही इथं करू शकता. तर इथं बघा मग शिवलिंगाची स्थापना झाल्यानंतर मी इथं पंचामृतानं अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर थोडंसं म्हणजे थंड पाण्यानं पण अभिषेक करून घ्यायचा आणि मग त्यानंतर भस्म अर्पण करायचं शिवलिंगावर. तर आपल्याला हे सगळं करताना तो जो पहिल्यांदा मी मंत्र सांगितला आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे इथं. तर ही सगळी पूजा मंत्र म्हणतच करायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर मग आपल्याला जी पत्री आहे ती पत्री पण अर्पण करायची आहे. तर इथं तुम्हाला म्हणजे सोळा झाडाचे जर भेटत नसतील तर तुम्ही एक पाच सहा झाडाचे भेटले तरी पण चालतं. काय करणार, बाहेर देशामध्ये हे पत्री भेटत नाहीत, तर ज्या जे भेटेल ते तुम्ही इथं अर्पण करू शकता. तर इथं बघा भस्म अर्पण करून झाल्यानंतर जे कापसाचं वस्त्र आहे ते वस्त्र अर्पण केलं आणि मग त्यानंतर माझ्याकडे धोत्र्याचं फळ पण आणि फूल पण होतं ते पण मी अर्पण केलं महादेवाच्या पिंडीवर. आणि मग इथं गणपती बाप्पांना पण मला वस्त्र अर्पण करायचं राहून गेलं होतं, त्यानंतर ते पण यां गणपती बाप्पांना वस्त्र पण अर्पण करून घेतलं. आणि त्यानंतर मग आपल्याला माता पार्वती आणि सखीची पण पूजा करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा त्यांना पण हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग त्यानंतर थोडेसे अक्षदा अर्पण करून मग त्यानंतर त्यांना फुलं अर्पण करायचं. आणि मग जे ओटीचं सामान आहे ते ओटीचं साहित्य म्हणजे जे आपण काढून घेतलं आहे ते त्यांना ठेवायचं. कोण म्हणजे कुठे म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी दोघींना वेगवेगळी ओटी भरतात, कोणत्या कोणत्या ठिकाणी दोघीला म्हणजे एकच ओटी भरतात. जसं तुमच्याकडे पद्धत आहे तशी म्हणजे त्या पद्धतीमध्ये तुम्ही पूजा करू शकता. तर इथं बघा मी दोघींना पण अक्षदा अर्पण केले आणि त्यानंतर फुलं अर्पण करून घेतलं. आणि इथं माझ्याकडे पांढरे फूल जास्तीचे नव्हते. दररोजच पूजे पूजेसाठी माझ्याकडे पांढरे फूल, लाल फूल भरपूर असे असतात, पण माझ्याकडे आज एक पण फूल नव्हतं, त्यामुळं मला हे झेंडूचेच फुलं इथं म्हणजे अर्पण करावे लागले देवांना. तर इथं माझे महादेवाच्या पिंडीवर मात्र मला म्हणजे पांढरं फूल धोत्र्याचं भेटलं म्हणून मग तिथं तेवढं धोत्र्याचं फूल ठेवलं आणि बाकींचे म्हणजे देवतांना जे झेंडूचे फुलं आहे ते मी झेंडूचे फुलंच अर्पण केले. तर इथं बघा ओटीचं सामान मी जे काढून ठेवलं होतं ते इथं मी ब्लाऊज ते ठेवून दिलं. तर इथं मी ब्लाऊज पीस आणि तांदूळ, त्यावर थोडीशी म्हणजे हळद कुंकू, त्यानंतर जे आपल्याला सुवासनीचं जे साहित्य बाजारामध्ये भेटतं ते सगळं म्हणजे पॉकेटच भेटतं, ते पॉकेटच इथं मी ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग आपल्याला समोर जोडपानं घ्यायचे, पाच जोडपानं घेऊन त्यावर आपल्याला जे सुपारी, हळकुंड, त्यानंतर खारीक, बदाम असतं ते ठेवून द्यायचं. तर जोडपानं म्हणजे दोन पानं एकत्र करून बनवलेलं एक पानाला त्या जोडपानं असं म्हणतात. तर इथं बघा तुमच्याकडे असेल पद्धत तर तुम्ही इथं असं ठेवू शकता, नाही तर कोणत्या कोणत्या ठिकाणी इथं एकच पान ठेवून त्यावर हे सगळं साहित्य ठेवतात. आणि ज्यांच्याकडे म्हणजे पाच पानं ठेवतात त्यांनी पाच पानं ठेवा. तर इथं बघा मी पाच पानंच ठेवले आहे. तर इथं बघा पहिल्यांदा पानावर मी एक एक रुपयाचे नाणं ठेवलं आहे आणि त्यानंतर त्यावर सुपारी ठेवली आहे. तर हे ठेवल्यानंतर मग त्यावर आपल्याला हळकुंड पण ठेवायचं आहे. जे आपल्याला ओटीचं सामान म्हणून भेटतं बाजारामध्ये ते सामान ह्याच्यावर म्हणजे ठेवायचं या पानावर. आणि मग त्यानंतर यावर पण हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर फूल पण व्हायचं. आणि हे सगळी पूजा झाल्यानंतर मग आपल्याला त्यानंतर जे पत्री आहे आपल्याकडे म्हणजेच की जे सोळा झाडांचे पानं आहेत ते इथं अर्पण करायचे आहेत. तर खूप छान आणि मस्त अशी ही पूजा असते. तर ही पूजा केल्यानं आपल्या पतीचेच म्हणजे की नवऱ्याचे आयुष्य वाढते. त्यामुळं ना इथं ही पूजा खूप मनोभावे करायची. आणि तुम्हाला यूट्यूबवर याची कथा पण भेटून जाईल, तर तुम्ही ती कथा पण इथं ऐकायची. त्यानंतर आपल्याला आरती करायची. अगोदर पत्री वाहिल्यानंतर मग त्यानंतर आपल्याला आरती करायची आणि मग त्यानंतर कथा वाचून घ्यायची. ज्यांच्याकडे पुस्तक असेल त्यांनी पुस्तकातली वाचा, ज्यांच्याकडे पुस्तक नसेल अशांनी यूट्यूबला लावून दिलं तरी चालतं. पण कथा ही मनोभावे आणि एकचित्तानंच ऐकायची. आणि ही म्हणजे हरितालिकेची जी कथा आहे ती खूप छान आहे, तुम्ही एक वेळेस नक्की यूट्यूबला लावून ऐकून बघा. तर बघा तरच आपला हा उपवास पूर्ण होतो. तर आता उपवास कधी आपल्याला सोडायचा, तर उपवास सोडायचं म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत पद्धत असते. तर इथं उपवास तुम्ही रात्री बाराला पण सोडू शकता. एक एक म्हणजे प्रत्येकाच्या इकडे वेगळी पद्धत असते. कोणत्या ठिकाणी असं पण असतं की बाराला फक्त दही भात खाऊनच उपवास सोडतात. आणि म्हणजे एकेका ठिकाणी असं असतं की आपलं जे नॉर्मल जेवण आहे ते बाराला तुम्ही जेवू शकता. आणि एका एका ठिकाणी असं पण असतं की तुम्ही उपवास उद्या गणपती बाप्पा बसूनच सोडतात, असं पण पद्धत आहे एका एका ठिकाणी. तर तुम्हाला म्हणजे कोणती पद्धत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. आणि त्यानंतर उत्तर पूजा कशी करायची, तर उद्या उठल्यानंतर आपल्याला या पूजेवर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्यानंतर आपल्याला जो शिवलिंग आहे त्या शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा, म्हणजे दुधाने किंवा तुम्ही पंचामृताने पण करू शकता आणि थंड पाण्याचा पण करू शकता तुम्ही. तसाच आपल्याला ह्या पिंडीवर पण उद्या सकाळी पण अभिषेक करायचा आणि अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची. हा मग हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि आरती करूनच मग आपल्याला पूजेचं विसर्जन करून घ्यायचं आहे. तर विसर्जन कुठं करायचं, तर पूजेचं विसर्जन आपल्याला कुठल्या पण म्हणजे पाण्यामध्ये ही पूजा आपल्याला म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे या पूजेचं. तर इथं बघा माझी पूजा सगळी मस्त अशी झाल्यानंतर मग मी इथं नैवेद्य पण दाखवला आणि त्यानंतर मला आरती पण करायची होती. तर आरती करून घेतली. तर इथं कर कापराचीच आरती करायची असते. तर मी पण इथं कर्पूर आरतीच करून घेतली आणि ही कर्पूर आरती पण मी यूट्यूबलाच लावून दिले. तर तुम्ही यूट्यूबला हरतालिकेची आरती किंवा पूजा कथा असं जर सर्च केलं तर तुम्हाला सहजच मिळून जाईल. यूट्यूबमध्ये म्हणजे सगळं काही भेटतं, तर तुम्ही ती आरती पूजेची कथा सगळी यूट्यूबला भेटून जाते. तर इथं बघा मस्त अशी फायनल माझी पूजा झाली होती आणि नैवेद्यामध्ये मी इथं दूधच अर्पण केलं आहे. तर तुम्हाला म्हणजे जे आहे ते तुमच्याकडे तुम्ही अर्पण करू शकता. इथं मी दूध अर्पण केलं आणि त्यानंतर जे पाच प्रकारचे फळं होते ते फळं इथं अर्पण केले मी. तर इथं माझ्याकडे शेप, डाळिंबी, सीताफळ, जांब आणि केळी होती. तर तुम्हा म्हणजे सोळा प्रकारचेच फळं राहतात खरं तर, पण तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही यथाशक्ती जे असेल ते नैवेद्य इथं देवांना अर्पण करू शकता. तर खूप छान आणि मस्त अशी ही पूजा झाली होती आणि या पूजेनं खूप छान फळ भेटतं. तर ही पूजा नक्की प्रत्येकाने करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.